भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा सोलापूर अटल भूजल योजना जिल्हा अंतर्गत अभ्यास सहल आदर्श गाव भेंड तालुका माढा येथे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी उपस्थित सदस्यांना बोलताना आमदार देशमुख म्हणाले की आपल्या गावाची ताकद ओळखा, प्रत्येक कुटुंब सक्षम करणे, घराघरामध्ये स्पर्धा लावा, गावागावामध्ये विकासाच्या स्पर्धा लावा. भेंड गावाने पाण्याची पातळी वाढवण्यासाठी अत्यंत चांगले काम केले आहे. गटतटाचे राजकारण न करता सर्वांनी एकत्रित येत काम करावे. गाव समृद्ध करणे व आपला जिल्हा समृद्ध करून महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्याची ओळख करून देण्यासाठी सर्वांनी काम करावे. प्रत्येक गावाने गावाची ओळख निर्माण करावी व आपले कृषी पर्यटन निर्माण करावे, यामुळे रोजगार निर्मिती होते. जिल्ह्यात धार्मिक पर्यटन स्थळे खूप आहेत, त्याची प्रसिद्धी करा. आपले गाव एक उत्पादनाने प्रसिद्ध करा, असे आवाहन यावेळी आमदार देशमुख यांनी केले. यावेळी समाज कल्याण सभापती शिवाजी कांबळे, जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे, सुभाष रणदिवे, कनिष्ठ भूवैज्ञानिक डॉक्टर संजय साबळे, यशदा प्रशिक्षक शिवाजी पवार, कृषी तज्ज्ञ शरद गायकवाड, भेंड गावचे सरपंच डॉक्टर मनीषा दळवी, माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी, प्रवीण गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सरपंच व गावचे प्रतिनिधी उपस्थित होते.